कोल्हापूरच्या धर्तीवर पंचवीस हजार रुपये प्रत्येक पीडितांना अनुदान मिळालेच पाहिजे. सर्वेक्षणामध्ये भेदभाव करणाऱ्या बिल कलेक्टरवर कारवाई झालीच पाहिजे. सीआयटीयूच्या वतीनं सादर केलेली यादी पात्र झाल्याशिवाय कुणालाही पैसे देण्यात येऊ नये. इन्कलाब जिंदाबाद. सर्वांना अनुदान मिळालंच पाहिजे. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. कोल्हापूरच्या धर्तीवर पंचवीस हजार रुपये सर्वांना मिळालेच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद. सानुग्रह अनुदान मिळालंच पाहिजे. रेशन किट मिळालेच पाहिजे. सरसकट सर्वे झालाच पाहिजे. सर्वेक्षणामध्ये भेदभाव करणाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद.
आज Centre of Indian Trade Union Nanded जिल्हा कमिटीच्या संलग्न मजदूर युनियनच्या वतीने आज आम्ही निदर्शने केलेली आहेत. ही निदर्शने जिल्हाधिकारी कार्यालय nanded आणि nanded महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयावर केली. nanded शहरामध्ये अतिवृष्टी ज्यावेळेस अठ्ठावीस ऑगस्ट रोजी झाली होती, त्या अठ्ठावीस ऑगस्टच्या अतिवृष्टीमध्ये सर्वेक्षणाचे आदेश जिल्हाधिकारी महोदयांनी दिले, परंतु बिल कलेक्टर सरसकट पंचनामे करत नाहीत अशा आमच्या संघटनेच्या सभासदांच्या अनेक तक्रारी आहेत. कायदा आहे, जी आर आहे, सरसकट पंचनामे करावेत आणि सर्वांना सानुग्रह अनुदान देण्यात यावे. दोन हजार पाचमध्ये देखील आम्ही आमच्या डी वाय एफ I संघटनेच्या वतीनं आंदोलन करून nanded शहरातील पूरग्रस्तांना नऊ हजार लोकांना अठरा हजार लोकांना पैसे वाटप करण्यास भाग पाडलं होतं आणि त्यावेळेस रेशन किट व रॉकेलची देखील आमची मागणी पूर्ण झाली होती. यावर्षी देखील आमची मागणी आहे, कोल्हापूरच्या धर्तीवर प्रत्येक nanded शहरातील पूरग्रस्तांना पंचवीस हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्यात यावं, रेशनचे किट देण्यात यावी. त्या संदर्भात आम्ही आज तीव्र निदर्शने केली आहेत. यापूर्वी तीन तारखेला देखील आम्ही तहसील आणि एस डी एम कार्यालयावर आंदोलन केलेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांकडे आम्ही दुसरी एक मागणी केली होती. दोन हजार चोवीसच्या अतिवृष्टीमध्ये पीडित लोक जे आहेत बारा हजार सातशे बहात्तर प्लस दोन हजार एकशे पंधरा या सर्व लोकांचे पैसे मंजूर आहेत, ते मंजूर तातडीने पैसे वर्ग करावेत ही आमची मागणी आहे. आता माननीय अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, दहा दिवसामध्ये मागील दोन हजार चोवीसचे पैसे वर्ग करण्यात येतील आणि सर्वेक्षणामध्ये जे अनियमितता होत आहे ते देखील आता पूर्ण करणार आहोत. आम्ही citu संलग्न मजदूर युनियनच्या वतीनं तीन हजार पेक्षा अधिक लोकांची यादी महानगरपालिका, एस डी एम, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर केलेली आहे. त्या यादीमध्ये जे आमचे सभासद आहेत, आमचे हितचिंतक आहेत, जे पीडित आहेत, जे पूरग्रस्त आहेत, ज्यांचं नुकसान झालं आहे त्या लोकांची यादी दिली आहे. त्या लोकांच्या घरी सर्वेक्षण जाऊन करावं, त्यांची पंचनाम्यामध्ये नोंद घ्यावी, पंचनामे करून पात्र यादी त्यांची बँकेला पाठवावी, त्यांना सरसकट अनुदान देण्यात यावं. या आमच्या मागणीला अतिरिक्त आयुक्त महोदयांनी होकार दिला आहे आणि ती मागणी जर आमची पूर्ण झाली नाही, आमच्या संघटनेच्या सर्व वती संघटनेच्या वतीनं यादी जी दाखल केली आहे त्यांची नोंद जर घेतली नाही, त्यांना जर अनुदान मिळालं नाही तर आज आम्ही निदर्शने गेटवर केलेली आहेत, जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयामध्ये केलेले आहेत. आम्ही दहा दिवस थांबणार आहोत. दहा दिवसामध्ये जर ही यादी आणि पैसे जर वर्ग झाले नाहीत तर आमचा थेट इशारा जो आहे आज आम्ही देतोय की आयुक्त साहेबांच्या कार्यालयामध्ये कक्षामध्ये आम्ही घुसणार आहोत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये ही आमची अपेक्षा आहे. अत्यंत शांततेत आणि संवैधानिक मार्गाने आंदोलन करणारे आम्ही माणसं आहोत आणि आमचा बांध फोडू नये, आमचा अंत महानगरपालिका प्रशासनाने बघू नये, कारण दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी महोदयांनी एक आदेश काढलेला आहे. दोन हजार पंचवीस आणि चोवीसचे पैसे जे आहेत ते सर्व वाटप करण्याचे अधिकार महानगरपालिकेला दिलेले आहेत. त्यामुळे सर्वे करणाऱ्या बिल कलेक्टर यांनी मस्तीत आल्यासारखं वागू नये. आम्हाला सी डी आर वगैरे काढून चौकशी करता येते, व्हॉट्सअप चॅट त्यांचे तपासावेत ही आमची मागणी आम्ही केलेली आहे. आणि कोणताही बिल कलेक्टर अडचणीत येऊ नये, कोणताही अधिकारी अडचणीत येऊ नये ही आमची अपेक्षा आहे. त्यासाठी सर्व बिल कलेक्टर आमचेच भाऊबंद आहेत. गेल्या वर्षीचा बिल कलेक्टरच्या नालायकपणामुळे बारा हजार सातशे बहात्तर लोकांचे पैसे वर्षभरापासून अडकलेले होते. त्यामुळे यावर्षी चूक होऊ नये. जे आमच्या सुकलेल्या चेहऱ्याचे पूरग्रस्त आहेत, आमच्या भगिनी आहेत, आमच्या मायमावल्या आहेत, त्या आंदोलनामध्ये आहेत, सातत्यानं लोक रस्त्यावर आहेत, अनेकांचं अन्नधान्य, कपडा कपडा लत्ता, शैक्षणिक साहित्य खराब झालेलं आहे. सर सगट अनुदान जोपर्यंत वाटप होणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि यांनी भेदभाव करून जर काही दलालांमार्फत, नगरसेवकांमार्फत किंवा काही प्रतिष्ठित लोकांमार्फत यादी मागून घेऊन जर पंचनामे करून पैसे टाकण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही यावर्षी देखील पडू देणार नाही, हे आमचा सी I T यूचा इशारा आहे.